लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस फायनली पार पडलेली आहे. लोकांची मतं, एक्झिट पोलची आकडेवारी या सगळ्या अंदाजांना मागे टाकत निकाल आपल्या समोर आला आहे. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे ब्याण्णव जागांवर national democratic alliance N D एने विजय मिळवला आहे, तर दोनशे बत्तीस जागांवर इंडिया अलायन्सने शिक्कामोर्तब केलं आहे. काही ठिकाणी अंदाज खरे ठरलेले आहेत, तर काही जागांवर आश्चर्यजनक निकाल बघायला मिळाले आहेत. भारतीय जनता पक्ष देशातील सगळ्यात मोठा राजकीय पक्ष ठरलेला आहे, ज्याला देशभरातून दोनशे चाळीस जागा मिळाल्या. पण इंडिया अलायन्सने जोर लावत चारशे पारला काट्याची टक्कर दिली आहे. महाराष्ट्रासोबतच देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात एक्झिट पोलचे अंदाज खोटे ठरवत भारतीय राजकारणाच्या क्षितिजावर पुन्हा एकदा जनतेचा कौल हा सत्ता बदलाकडे झुकताना दिसतो आहे. याच आकडेवारीबद्दल माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चार जून दोन हजार चोवीस हा निर्णायक दिवस होऊन गेलेला आहे आणि दहा वर्ष पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी वाराणसीमधून बहुमताने निवडून आलेले आहेत, तर राहुल गांधी रायबरेलीची जागा मिळवण्यात यशस्वी ठरलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाने बहुमत मिळवून धक्कादायक विजय प्राप्त केला आहे. तर गुजरात, मध्य प्रदेश या राज्यात भाजपला निर्विवाद यश मिळालेलं दिसतंय. तमिळनाडूमध्ये काँग्रेसला नऊ जागा मिळाल्या आहेत. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला एकोणतीस, भाजपला बारा तर काँग्रेसला एक जागा मिळाली आहे. बिहारमध्ये भाजपला बारा तर काँग्रेसला तीन जागा मिळाल्या आहेत. कर्नाटकात भाजपला सतरा आणि काँग्रेसला नऊ जागा मिळाल्या आहेत. तेलंगणामध्ये भाजपला आणि काँग्रेसला प्रत्येकी आठ आठ जागा मिळाल्या आहेत. केरळमध्ये काँग्रेसला चौदा तर भाजपला एक जागेवर समाधान मानावं लागलं आहे. आंध्र प्रदेशामध्ये भाजपा तीन जागांवर विजय मिळवू शकला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीने तीस जागांवर बाजी मारलेली आहे, ज्यात काँग्रेस पक्षाच्या तेरा, uddhav thackeray शिवसेना गटाच्या नऊ आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाच्या आठ जागा आहेत. तर दुसरीकडे महायुतीने सतरा जागा पटकावल्या आहेत, ज्यापैकी भारतीय जनता पक्षाच्या नऊ, एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या सात तर अजित पवार राष्ट्रवादी गटाची एक जागा आहे. नागपुरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी आपला गड राखलेला आहे. तर बारामतीमधील बहुचर्चित जागेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळेंचा विजय झाला असून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड विजयी झाले आहेत, तर भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला आहे. पालघरमध्ये भाजपचे हेमंत सावरा बहुमतांनी विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाच्या भारती कांबडी यांचा पराभव झाला आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झाले आहेत आणि शिंदे गटाच्या राहुल शेवाळेंचा पराभव झाला आहे. सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले असून भाजपचे संजय काका पाटील पराभूत झाले आहेत. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी झाले असून भाजपच्या हिना गावित यांचा पराभव झाला आहे. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी पवार गटाचा विजय झाला आहे. अमोल कोल्हे हे भरघोस मताने निवडून आले आहेत, तर रत्नागिरीमध्ये भाजपच्या नारायण राणेंचा दणदणीत विजय झाला आहे. मावळमध्ये शिंदे गटाच्या श्रीरंग बारणेंचा विजय झाला असून ठाकरे गटाच्या संजोग वाघेरे यांचा पराभव झाला.
रायगडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील तटकरे विजयी झाले आहेत. हातकणंगले मतदारसंघात शिंदे गटाचे धैर्यशील माने विजयी झाले असून त्यांनी ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील यांचा पराभव केला. सोलापुरात काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंचा विजय झाला आहे. माढा मतदारसंघात शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला आहे. रवींद्र वायकर हे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत आणि त्यांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांचा पराभव केला आहे. धुळ्यामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा विजय झाला असून त्यांनी भाजपच्या सुभाष भामरे यांचा पराभव केला आहे. काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांचा नांदेडमध्ये विजय झाला आहे. परभणीमध्ये ठाकरे गटाच्या संजय उर्फ बंडू जाधव यांचा तर नाशिकमध्ये राजाभाऊ वझे, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांचा विजय झाला आहे. पुण्यामध्ये मात्र भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला असून काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला आहे. नगरमध्ये राष्ट्रवादीचे निलेश लंके, कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, कोल्हापूरमध्ये शाहू महाराज, औरंगाबादच्या तिहेरी लढतीमध्ये संदीपान भुमरे, चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर, जालन्याच्या तिहेरी लढतीमध्ये काँग्रेसच्या कल्याण काळे, अकोल्यामध्ये भाजपच्या अनुप धोत्रे, जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ, उत्तर मुंबईतील मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल, सांगलीच्या तिहेरी लढतीत विशाल पाटील तर ठाण्यामध्ये शिंदे गटाचे नरेश म्हस्के विजयी झाले आहेत. थोडक्यात सांगायचं तर हा निकाल महायुतीच्या बाजूने कौल देताना दिसतोय हे नक्कीच.